कुरिअर डिलिव्हरी बॉयने फोनवर सर म्हटले नाही म्हणून यवतमाळच्या आर्णी पोलीस ठाणेदाराचा पारा भडकला. एवढेच नाही तर कुरिअर ऑफिसमध्ये जाऊन ठाणेदाराने कुरिअर बॉयला मारहाण करीत चांगलाच दम भरला. सदरक्षणाय खलनिग्रहणाय असे ब्रीद असलेल्या पोलीस विभागातील ठाणेदाराने त्यांना सर म्हटले नाही म्हणून केलेली गुंडागिरी चर्चेत आली आहे. या प्रकरणातील मोबाईल संभाषणाची ऑडिओ क्लिप व मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. आर्णीचे ठाणेदार केशव ठाकरे यांच्या नावे कुरिअर ऑफिसमध्ये एक लिफाफा आला. त्यावर केशव ठाकरे नाव व मोबाईल क्रमांक होता. कुरिअर बॉय धीरज गेडामने मोबाईल कॉल करून केशव ठाकरे बोलता का असे विचारताच ठाणेदारांचा पारा भडकला. त्यांनी धीरजला शिव्यांची लाखोळी वाहत चांगलीच दमदाटी केली, मारहाणीची धमकी दिली. एवढ्यावर न थांबता ठाणेदार महाशय त्या कुरिअर ऑफिसमध्ये फौजफाटा घेऊन धडकले आणि कुरिअर बॉयला मारहाण केली. ठाणेदारांचा हा प्रताप बघून आता पोलीसच गुंडागिरीवर उतरल्याची चर्चा होत आहे.